नमस्कार, मी प्रियंका, Marathiinusa अमेरिकामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो Stone Mountain, Georgia. तर इथं आहेत बऱ्याच काही किड्स फ्रेंडली ॲक्टिव्हिटीज. तर आणि त्यात स्पेशल आहे की गंडोला राईड असणार आहे, Train ride असणार आहे अँड लेझर शो पण असणार आहे. तर पाहायला विसरू नका आमचा हा ब्लॉग. Let's go.
तर दिवसाची सुरुवात झाली आमची ॲडव्हेंचर गोल्फनी. तिथं मल्टिपल गोल्फ पिचेस होते, बॉल्स अँड स्टिक्स पण प्रोव्हाइड केलेला, तर मुलींनी खूप एन्जॉय केलं. थोडं खेळून झाल्यावर आम्ही घेतली ट्रेन राईडची मजा. डोंगराच्या भोवती फिरणारी ही ट्रेन खूपच छान होती. झाडीतून, डोंगराच्या कुशीतून जाताना खूप सुंदर दृश्य दिसत होते. सो बेसिकली Stone Mountain हा जगातील सर्वात मोठा एक्सपोज ग्रॅनाइट रॉक आहे. हा माउंटन सुमारे आठशे पंचवीस फूट उंच आहे आणि त्याचा तळभाग सुमारे पाच मैलापर्यंत पसरलेला आहे. आणि या डोंगरावर कोरलेली मेमोरियल कार्विंग ही अतिशय प्रसिद्ध आहे आणि ती जगातील सर्वात मोठ्या बास रिलीफ स्कल्पचरपैकी एक मानली जाते. नंतर थोडा पार्क एक्सप्लोअर केला. तिथे बऱ्याच काही ऍक्टिव्हिटीज होत्या, like Camp Highland Outpost, geyser splash pad, sky high rope adventure and four D theatre. Memorial weekend असल्यामुळे इथं त्यांनी खास सजावट पण केली होती. आणि पुढे गेलो डायनोटोरियमला. डायनोटोरियम मध्ये खूप इंटरॅक्टिव्ह आणि मजेशीर डायनोसॉर एक्सपेरिमेंट होते. इवाने खूप एन्जॉय केला आणि थोडीशी घाबरली सुद्धा. दिवसातला सगळ्यात एक्साइटिंग भाग म्हणजे gondola ride. Skyride cable कारमधून आम्ही हळूहळू डोंगराच्या शिखरावर पोहोचलो. वर जाताना खाली पसरलेलं जंगल, तळाशी दिसणारे ट्रेन आणि डोंगराचा प्रचंड आकार अगदी जवळून पाहायला मिळतो. आणि माउंटनवरचा व्ह्यू तर अजूनच सुंदर. टेलिस्कोपमधून बघायचं तर इवाला खूपच आकर्षण वाटलं. दूरवरचं पण स्पष्ट दिसत होतं ना, आणि माउंटनवरचं बघायलाच नको. इतकी खुश झाली, इकडे पळू की तिकडे पळू. दूरवर अटलांटा स्कायलाईन, निळा आकाश आणि चारही बाजूनी शांत निसर्ग, एकदम शांत वाटत होतं. वरती थोडा वेळ विश्रांती घेतली, फोटो, हसणं आणि थोडासा गारवा घेऊन आम्ही खाली लॉनकडे आलो. रात्री लॉनवर बसून पाहिला एकदम मॅजिकल ड्रोन शो आणि त्यानंतर fire crackers. Memorial Day weekend होता, त्यामुळे थोडं खास सेलिब्रेशन होतं. आणि हो, अशी झाली आमची स्टोन माउंटनची ट्रिप. ट्रेन, डायनो आणि Skyride सगळंच भारी वाटलं. वरून दिसणारा व्ह्यू आणि शेवटी झालेला शो एकदम परफेक्ट एंडिंग होती. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर फॉलो करायला विसरू नका आणि अशाच गोड आठवणींसाठी जोडलेलं राहा. तोपर्यंत धन्यवाद.